आयुर्वेदिक फूड सप्लीमेंट अँड मेडिसिन महाड मध्ये दहीहंडी उत्सव जल्लोषात साजरा आमदार भरत छट गोगावले मित्र मंडळाकडून गोविंदा पथकांना लाखोंची बक्षीस महाड मध्ये जास्त थर लावण्यात रोहा मानगाव मधील गोविंदा पथकांचे वर्चस्व ज्ञानदेव पवार मित्र मंडळ मानगाव गोविंदा पथकानं आठ थर लावून घेतले 75000 बक्षीस संपूर्ण राज्यात आज दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला महाड शहरासह तालुक्यातही पारंपारिक व सार्वजनिक दहीहंडी उत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला आमदार भरत शेठ गोगावले मित्र मंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या दहीहांडी उत्सवाचे विशेष आकर्षण ठरले या ठिकाणी महाड तालुक्यासह रायगड व रत्नागिरी जिल्ह्यातील पन्नासहून अधिक गोविंदा पथकांनी हजेरी लावून आपले मानवी मनोरे रचून महाडकरांची वाहुवा मिळवली आमदार भरत शेठ गोगावले आणि युवा नेते विकास शेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेल्या या दहीहंडी उत्सवात पाचहून अधिक मानवी मनोरे रचणाऱ्या गोविंदा पथकांना लाखोंच्या बक्षिसांचं वाटप करण्यात आले गतवर्षीप्रमाणे याही वर्षी रोहा तालुक्यातून आलेल्या गोविंदा पथकाने उंच थर लावून आपले वर्चस्व कायम ठेवले मात्र गतवर्षी आठ थर लावणाऱ्या देवकाणे येथील गोविंदा पथकाला या वर्षी थर लावण्यात यश आलं नाही मात्र मानगाव मधील ज्ञानदेव पवार मित्रमंडळाने आठ थर लावून पंच्याहत्तर पटकावले दरवर्षी आमदार भरतशेट गोगावले मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवात सहभागी होणाऱ्या गोविंदा पथकांची वाढती संख्या लक्षात घेऊन यावर्षी महाड तालुक्यातील गोविंदा पथक आणि महाड तालुक्यात बाहेरून येणारे गोविंदा पथक अशा दोन दहीहंड्या बांधण्यात आल्या होत्या या ठिकाणी आमदार भरत शेठ गोगावले विकास शेठ गोगावले विजय सावंत माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत भाजपचे नेते बिपिन महामुनकर नितीन पावले बंधू तरडे आदी मान्यवर उपस्थित होते शेवटच्या थरावर जाऊन सलामी देणाऱ्या छोट्या गोविंदांचे विशेष कौतुक यावेळी आमदार गोगावले यांनी आपला नातू प्रनिल कदम यांच्या हस्ते रोख पारितोषिक देऊन केले तर महाडमधील छोट्या गोविंदा पथकानं पाच थर लावल्याने त्यात सहभागी असणाऱ्या प्रत्येक छोट्या गोविंदाला बक्षीस देऊन त्याचे कौतुक केले त्यामुळे सहभागी गोविंदा पथकाकडून गोहत्या थांबवा बहिणीचं संरक्षण करा असे फलक लावून सर्वांचे लक्ष वेधले होते या ठिकाणच्या मानवी मनोऱ्याचा थरार पाहण्यासाठी महाडकरांनी प्रचंड गर्दी केली होती महाड शहरात छत्रपती शिवाजी महाराज मित्रमंडळ आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनंही चेतन उतेकर यांच्या मार्गदर्शनाखाली दहीहंडी उत्सवाचं आयोजन केले होते या ठिकाणी ही गोविंदा पथकाने मानवी वाचोरे मनोरे रचून बक्षिस मिळवली याखेरीज महाड शहरात प्रत्येक काळीमध्ये पारंपरिक पद्धतीने खालू बाजाच्या तालावर नाचत दहीहांडी उत्सव साजरा करण्यात आला तालुक्यातील गावागावामधून खालूबाजाच्या तालावर नाचत पारंपरिक हंड्या फोडण्यात आला आलेल्या सर्व गोविंदा पथकांचं महिला आणि पुरुष त्यांचं स्वागत करतो आत्ता दोन तासामध्ये जवळजवळ दो चाळीस पुरुष आणि आठ महिला पथकं आलेले आहेत आणि अजून संध्याकाळी सात वाजेपर्यंत किती येतील ते सांगू शकत नाही आहे परंतु मला असं वाटतंय की कमीत कमी शंभर पथकं येतील असं मला वाटतंय त्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा माझ्या मंडळाच्या सर्व सहकारी सहकारी मित्रमंडळी आमचे महायुतीचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आणि आलेले सर्व गोविंदी प गोविंद पथक आणि सर्व जे काय पाहायला आलेले सर्व रसिक प्रेक्षक भांडे मंडई यांना माझा जय महाराष्ट्र पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेअरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाच्छापेट सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर